एज्युव्हिजन प्री प्रायमरी शाळेमधील हे लहान लहान मुलांचे साहित्य, बसण्याची बैठक वगैरे पाहू शकता आपण. छोट्या मुलांचा खेळण्याचा हॉल, आपल्या मुलांना सहज शिकवता येईल असा हॉल, भिंती फलकही. सुंदर आणि स्वच्छ अशी ही शाळा. आपल्या विद्यार्थ्यांना अवश्य प्रवेश द्या. प्रत्येक वर्ग हा व्यवस्थित आहे. वेगवेगळे चित्र भिंती भिंतीवरती या काढण्यात आलेले आहे.
बढ़ गया तो उसके लिए हम क्या कर सकते हैं? उसके लिए हमेशा प्लानिंग करते हैं। And second, and we can save all the data in the system. This method can help you access the data immediately.
या ठिकाणी शिक्षकांना शिक्षण देते वेळेस
यानी कि ये डेटा होता है ना, ये डेटा को हम सकते हैं इन फ्यूचर में जब कभी भी हमको डेटा की जरूरत पड़ती है तो इजीली उसको हम मैनेज कर पाते हैं। And library management and library in school का एक
विद्यार्थ्यांना शिकवण्यात आलेले आणि त्यांना स्वतःहून बनवण्यासाठी दिलेले चित्र आपण बघता. सी सी टी व्ही कॅमेऱ्याची सुद्धा व्यवस्था आहे. पूर्ण शाळेचे सी सी टी व्ही footage या ठिकाणी आपण पाहू शकता. आपल्या मुलांना अवश्य या शाळेमध्ये ॲडमिशन द्या, खरंच प्रगती होईल. माझ्या घरचे तीन विद्यार्थी आहेत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय महाराष्ट्र.
आज रोजी Eduvision pre primary school and coaching classes या ठिकाणी युवराज सर यांनी शिक्षकांना शिक्षण दिलेलं आहे. आपण युवराज सरांकडून जाणून घेऊया की त्यांनी कशा पद्धतीने आज या ठिकाणी शिक्षकांना शिक्षण दिलेले आहे आणि त्याच्यामुळे अर्धापूर शहरातील जे बाल आहेत त्यांना कशा पद्धतीने याचा फायदा होईल. अ, सर, जे आज आपण या ठिकाणी जे अ, सॉरी ट्रेनिंग घेतलेली आहे, त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना व शिक्षकांना कशा पद्धतीचा फायदा होईल?
पहले तो मैं सर को शुक्रिया अदा करना चाहूँगा कि इस प्लेस के ऊपर आपने मुझे बुलाया और एक मुझे मौका मिला कि टीचर को ट्रेनिंग हुई. तो जो भी मैंने मेरे लाइफ में मेरा जो एजुकेशन मैंने किया है, जो भी मेरा एक्सपीरियंस रहा है, वो एक्सपीरियंस के माध्यम से मैंने यहाँ पर हमारे टीचर को ट्रेनिंग दिया है. सी बी एस ई स्कूल में मैंने बहुत लंबे समय से काम किया है और उसके बाद में कुछ प्राइवेट सेक्टर के स्कूल में भी मैंने काम किया है और उसके बेस के ऊपर मुझे नॉलेज मिला है. उसके अकॉर्डिंग मैंने हमारे टीचर्स को भी टीचर डेवलपमेंट ट्रेनिंग के ज़रिए मैंने ट्रेनिंग दी है. इसमें मॉडल्स मैंने ये चुने हैं कि टीचर पर्सनालिटी डेवलपमेंट, ये टीचर पर्सनालिटी डेवलपमेंट ये मॉडल है कि हम बच्चों को कैसे ट्रीट करते हैं, हम टीचर को अपने पेरेंट्स को कैसे ट्रीट करते हैं और उसके माध्यम से हम अपने बच्चों को कैसे डेवलप कर सकते हैं और बच्चों को डेवलप करने के लिए हमारे पास में किस प्रकार के स्किल्स चाहिए. वो स्किल हमारे टीचर में अगर होते हैं तो हमारे बच्चे को एक ऊंचे पद के लिए हम लेके जा सकते हैं, वरना हम हमारे बच्चों को कहीं अधूरा शिक्षण देना पड़ता. तो वो चीज़ें को फुलफिल करने के लिए मैंने टीचर पर अपना personality development of the teachers और उसके बाद में प्री प्राइमरी एजुकेशन. अब ये pre primary pre primary education एक ऐसी चीज़ है कि इसका करिकुलम कैसे होता है, करिकुलम के अकॉर्डिंग हमको उसके एजुकेशन बच्चे को देना कैसा होता है और उसके माध्यम से बच्चे कैसे सीखते हैं, यहाँ पर प्ले वे मेथड्स का इम्प्लीमेंटेशन कैसे होना चाहिए और बच्चे में एक्टिविटी बेस कैसे हम निर्माण करना है और ये एक्टिविटी बेस से बच्चे आगे कैसे बढ़ते हैं, कारण उनका सिलेबस बहुत छोटा होता है तो उसको हमको ये बाकी चीज़ों का माध्यम लेके उनको आगे बढ़ाना होता है. तो ये सेकेंड मॉडल हमारा रहा है कि प्री प्राइमरी एजुकेशन. और थर्ड मॉडल में मैंने ये आ, लिया है कि C B S E education system क्या होता है. Actually C B S E education system क्या होता है कि सी बी एस ई चाहता है कि सारे बच्चे एक्टिविटी बेस या लैबोरेटरी बेस में आगे बढ़ना चाहिए, तो उसको हम अपने एजुकेशन सिस्टम में किस चीज़ चीज़ों को इम्प्लीमेंट करना है, ये मल्टीपल असेसमेंट क्या होता है, प्रोजेक्ट वर्क क्या होता है, सब्जेक्ट एनरिचमेंट एक्टिविटी क्या होता है और हमारा पीरियडिक टेस्ट क्या होता है और मेन टर्म एग्जाम्स कैसे होते हैं और इसमें अदर एक्टिविटीज़ को हम कैसे इन्वॉल्व करना है, होलिस्टिक डेवलपमेंट बच्चों का कैसे करना है, ये सारी चीज़ों के ऊपर मैंने आ, हमारे टीचर को यहाँ पर ट्रेनिंग में कुछ विशेष जानकारी दी है. और उसके अलावा और एक मॉडल ऐसा चुना था मैंने स्कूल मैनेजमेंट का। ये स्कूल मैनेजमेंट में क्या होता है कि ये बहुत सी बातें वहाँ पर इम्प्लीमेंट होती नहीं है, तो उसको इम्प्लीमेंट करने के लिए क्या क्या व्यवस्था लगती है, तो उसके बारे में हमने एक चर्चा में लेके आए। और लास्ट मॉडल हमने ये बताया कि साइकोलॉजी डेवलपमेंट, और ये साइकोलॉजी डेवलपमेंट बच्चों के लिए इतना ज़्यादा इंपॉर्टेंट होता है कि पहले तो हमको बच्चे को रिकॉग्नाइज करना होता है कि ये बच्चा किस प्रकार से लर्निंग करने वाला है और इनका लर्निंग प्रोसेस कहीं रुक ना जाए, तो इसके बेस के ऊपर मैंने कुछ मॉडल बना के साइकोलॉजी बेस के ऊपर भी मैंने टीचर का ट्रेनिंग लिया है। तो आज कम से कम पाँच या छः मॉडल के ऊपर मैंने हमारे टीचर को यहाँ पर ट्रेनिंग में विशेष पूर्ण जानकारी दी है।
आपण आताच तेलंगणा येथून आलेले सर यांची पाच विषयामध्ये पी जी झालेली आहे आणि त्यांनी अर्धापूर प्री प्रायमरी या ठिकाणचे सर्व शिक्षक वृंद यांना त्यांनी आज अशा पद्धतीचं शिक्षण दिलेलं की जी विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं शिक्षण द्यायचं, कशा पद्धतीनं त्यांना भविष्यामध्ये प्रगती होईल ह्या बाबतीमध्ये त्यांनी खूप छान असं आज सकाळपासूनच या ठिकाणी या सर्व शिक्षक वृंदांना स्पीच दिलेली आहे. मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सरांचं अर्धापूर शहरामध्ये सर खरंच मनपूर्वक अभिनंदन, कारण आपण तेवढं लांबून येऊन इथे जो आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल पुन्हा एकदा मनस्वी आपलं अभिनंदन करतो. जाणून घेऊया रावते सर यांचं आजच्या ट्रेनिंग विषयी काय मत आहे आणि याच्यामधून मुलांना व त्यांच्या पाल्यांना भविष्यामध्ये काय फायदा होईल.
आज अर्धापूर शहरामधील एज्युकेशन कोचिंग क्लासेस आणि प्री प्रायमरी स्कूलमध्ये तेलंगणाहून आलेले श्री युवराज सर के युवराज या सरांनी जे काही इन्फॉर्मेशन किंवा जे काही ट्रेनिंगचा कार्यक्रम सकाळी दहा वाजल्यापासून ते आता साडेपाच वाजले इथं जवळपास सात घंट्याचा हा जो चाललेला ट्रेनिंगचा प्रोग्राम आहे, या ट्रेनिंगचा फायदा नेमका काय होणार आहे, खरंच ट्रेनिंग कितपत योग्य होणार आहे? आपण काय म्हणतोय की आपल्याकडे टीचर्स तेवढे इलिजिबल नाहीत, तर टीचर घडवण्याचं कामच एज्युविजन करत आहे. आजपर्यंत एज्युविजननं विद्यार्थ्यांना तर घडवलेच आहे, पण क्वालिटी बास टीचर्स घडवण्याचं काम सुद्धा आपल्या एज्युविजन मार्फत होणार आहे. त्यामुळं आपल्या येथील टीचरलाच आपण बाहेर राज्यामधले ट्रेनर आणून इथल्या टीचरला घडवण्याचं काम करत आहोत. बरं, याचा फायदा काय होईल असा पालकांना पडणारा प्रश्न आहे की बाबा बाहेर राज्यातले ट्रेनर आणून काय फायदा आहे? तर निश्चितच फायदा आहे. आपण बाहेर राज्यामधले शिक्षक येऊन आपल्या राज्यामध्ये शिकवतात आणि भरमसाठ पैसा कमवतात. मग का आपल्या टीचरमध्ये, आपल्या महाराष्ट्राच्या टीचरमध्ये एवढी क्वालिटी नाही का? आहे. मग हीच क्वालिटी मुळात आहे, पण त्याला आणखी आपण वाढवण्यासाठी हे बाहेर राज्यामधले ट्रेनर्स आणत आहोत. आणि टीचरला याचा काय फायदा होईल, तर टीचरची जे काही सेल्फ सेल्फ त्यांचं कॉन्फिडन्स आहे, कॉन्फिडन्स पॉवर वाढवण्याबरोबरच त्यांना self skill, how to teach English, विद्यार्थ्यांना इंग्रजी कशी शिकवायची, how to pronounce the English words properly, हे सगळ्या विषयाचं ज्ञान, भरमसाठ ज्ञान हे सकाळी साडेदहा वाजल्यापासून ते आतापर्यंत सरांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सकाळी दहा वाजल्यापासून ते आत्ता साडेपाच वाजेपर्यंत, सहा वाजत आहेत. सरांनी जे सहा तास जे येथील शिक्षकांना ज्ञानामृत पाजवण्याचं काम केलं आहे, त्याबद्दल मी सरांचे निश्चितच आभार मानतो.
एज्युव्हिजन स्कूल प्री प्रायमरी कोचिंग क्लासेस या टीचर असिस्टंट म्हणून इथं जॉईन झालेले आहे. त्यानिमित्तानं मी रावते सर आणि आज आम्हाला मार्गदर्शन म्हणून लाभलेले आहेत सर युवराज सर यांचे मी मनापासून आभार मानते, कारण त्यांनी आम्हाला शिक्षक वृंदांना प्री प्रायमरीपासून ते अ, पुढच्या मुलांना कसं शिकवण्याचं आणि यानंतरच टीचरनं कसं प्रेझेंट व्हायचं, प्री प्रायमरीपासून मुलांना शिकवण्यापासून त्यांच्या असेंब्लीचं कसं आहे, अटेंडन्स कसं अ, करायला पाहिजे, त्यानंतर बसची सुविधा कशी, म्हणजे येण्या जाण्याचं पण कसं करायला पाहिजे, याबद्दल त्यांनी आम्हाला सूचना व्यवस्थित पूर्ण करून दिलेली आहे. त्यानंतर मला एवढं त्यांच्याकडून माहिती मिळालेली आहे की टीचर जसं मुलांना शिकवतात त्या पद्धतीने टीचरना पण ही फी अगोदर शिकवल्या गेली पाहिजे, याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक आभार कर मानते आहे. टीचरना जर शिकवलं तर मुलांमध्ये डेव्हलपिंगपणा हा खूप महत्त्वाचा आहे, हा पण भाग त्यांनी आम्हाला सांगितला. त्यानंतर टीचरना ट्रस्ट कशाबद्दल असायला पाहिजे. टीचरचं ट्रस्ट आहे की मुलं मुलांमध्ये जर घडवण्याचं जर माध्यम जर आमच्याकडून चांगलं असेल तर मुलांना ट्रस्ट आमच्यावर असतो. की जसं की मुलांना येतच नसेल, जसं की प्री प्रायमरी आहे, त्यांना बसण्याची सुद्धा कॅपॅसिटी न मार्गदर्शन केलं, त्याबद्दल युवराज सरांचे तर मनपूर्वक आभारच आहे. त्याचबरोबर प्रिया मॅडम, रावते सर आणि माझे सर्व शिक्षक वृंद यांचे मी आभार मानते आहे. त्यांनी पण इतक्या वेळ आम्हाला मोटिवेशन केलं आणि खरंच अ, यापूर्वीही मला एवढं माहिती नव्हतं की टीचरनाही ट्रेनिंग देतात, तर अ, सरांनी त्याबद्दलचं खूप अ, आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच की स्टुडंटमध्ये लिसनिंग आहे, स्किल आहे, जसं की रायटिंग आहे, याचं स्किल कसं दिलं पाहिजे मुलांना बोलण्यातून, अ, त्याबद्दल मुलांचं ट्रस्ट सरवर असतं, मॅडमवर असतं, प्रिन्सिपल्सवर असतं. मग हे पण मुलांना कळालं पाहिजे की सुरुवातीला पॅरेंट्सचं पण म्हणणं असतं की आमचा मुलगा इथं या एज्युकेशनमध्ये कसं घडेल, हा पण त्यांचा एक अ, मोठा प्रॉब्लेम असतो. पण जेव्हा आम्हाला युवराज सरांनी ह्या गोष्टी सांगितल्या तर खरंच असं वाटत आहे की पालकांनी याबद्दल तरी निश्चिंत राहावं, कारण ते पूर्ण करण्याचा प्रयत्न आमची टीम आणि आम्ही आणि एज्युव्हिजन हे करण्याचा प्रयत्न पूर्णपणे करतो. जसं की मोटिवेशन तर सगळीकडेच मिळतं, पण खरंच मोटिवेशन जर मिळायला पाहिजे तर एज्युव्हिजनमध्ये जॉईन केल्यानंतर मला मिळालं.
एवढं बोलून मी अं, मला खूप छान वाटलं की माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे की मुलांना तर अं, जसे की समर कॅम्प असतात ते पण सरांनी छान घेतले, पण टीचर्सना जेव्हा हे अं, जाणून घेण्याची उत्सुकता असते की मी कसं प्रेझेंट करल, तर अं, याबद्दलचं मला खरंच अभिमान वाटत आहे की मला योगायोग असा झाला की माझं नशीब म्हणा की अं, सरांनी मला आम्हा आमच्या पूर्ण टीमला सजेशन्स दिलं, याबद्दल सरांचं मनपूर्वक धन्यवाद आहे.
त्यांनी सर्व शिक्षक वृंदांच्या उपस्थितीत सरांचा मानसन्मान करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राची संस्कृती ही सांगते की अतिथी देवो भव. आज सरांचा या ठिकाणी सन्मान करून खरंच रावते सरांनी महाराष्ट्राच्या संस्कृतीचं जतन केलेलं असं म्हणायला काहीच हरकत नाहीये. मी पुन्हा एकदा सरांना अर्धापूर शहर, नांदेड जिल्हा तसेच Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुनश्च एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.